हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to mansi shopping vlog. तर मी आज आलेले P N Gadgil Jewellers Chakan ह्या ब्रँचला आणि आपण जसे सगळ्या ब्रँच कवर करतो पी एन जीच्या, तसंच मी आज फर्स्ट टाईम चाकण ही ब्रँच कवर करते. म्हणजे मोशी, चाकण ह्या सगळ्या जे पब्लिक आहे त्यांच्यासाठी मी आज खूप सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेली आहे. त्यामध्ये आपण बरेच वेगवेगळे ज्वेलरीचं कलेक्शन दाखवणार आहोत. मंगळसूत्रांपासून आपण आज सुरुवात करणार आहोत. तर अडीच तोळ्यांपासून गंठनमध्ये कलेक्शन आहे यांच्याकडे आणि हे सगळं कलेक्शन मी आज तुम्हाला दाखवणार आहे. याच्यामध्ये शॉर्ट पण आहे, लॉंग पण आहे. तर आपण सुरुवात करणार आहोत लॉंग मंगळसूत्रापासून. तर आपल्यासोबत आहे सोनाली मॅडम. नमस्कार मॅडम, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते मॅडम.
तर आपण जे गंठन दाखवणार आहे ते अडीच तोळ्यापासून सुरुवात आहे ना?
अडीच तोळ्यापासून आहे.
आणि म्हणजे कसे कसे पॅटर्न्स आहेत आपल्याकडे?
त्याच्यामध्ये हा एक पॅटर्न आहे, हा एक पॅटर्न आहे. याला तुम्ही वाट्या किंवा पेंडंट वगैरे लावू शकता. तीन तोळ्यापर्यंत हा मंगलसूत्र आहे.
म्हणजे म्हणजे अँटिकमध्ये, ट्रेडिशनलमध्ये, म्हणजे सगळे पॅटर्न्स आहेत आपल्याकडे.
हा टेम्पलमध्ये गोकक. हो, सगळे पॅटर्न तुम्हाला बघायला भेटतील.
तर
याच्यामध्ये बंच हा पॅटर्न आहे. याला हा वाट्या अटॅच आहेत याला.
बंच पॅटर्न पण आहेत. आणि हे जे विदाऊट वाटी, विदाऊट पेंडंट जे आहे ते अडीच तोळ्यापासून सुरुवात आहे का विथ पेंडंट अडीच तोळ्यापासून सुरुवात आहे?
नाही, अडीच तोळ्यापासून स्टार्टिंग आहे. हा बोथ हे पण आणि हे बंचमध्ये जरी घेतलं ना तरी ते पण अडीच तोळ्यापासून सुरुवात आहे.
ठीक आहे, ते पण आहे. ओके, तर स्टार्ट करूयात आपण. मॅडम, आम्हाला कोणते कलेक्शन आहेत तुमच्याकडे ते थोडेसे दाखवता.
ओके, याच्यावरच राहू देऊ ना. हा जो आहे हा बंच पॅटर्न आहे.
बंच पॅटर्नमध्ये,
हो, छप्पन्न ग्राममध्ये पूर्ण पीस आहे विथ वाटीमणी.
अच्छा, विथ वाटीमणी छप्पन ग्राममध्ये.
हम्म. हा जो आहे हा तीन तोळ्यापर्यंत आहे. याला तुम्ही वाट्या किंवा पेंडंट लावू शकता.
ओके, विदाऊट पेंडंट
पट्टीमध्ये हो, कमी वेटमध्ये मोठा दिसणारा पीस आहे हा.
आणि फॅन्सी पट्टी टाईप आहे ना हा?
चेन पेंडंट हो, फॅन्सी पॅटर्न आहे हा. येलो पॉलिशमध्ये आहे, रजवाडी पॅटर्न टाईप आहे हा.
ओके
थोडा ब्लॅक बीड्स जास्त आहे त्याला.
ओके,
याला तुम्ही अटॅच पेंडंट किंवा वाटीमणी दोन्ही तुम्ही यूज करू शकता.
हे पण अडीच तोळ्याचे?
नाही, ते पेंडंट अडीच तोळ्याचं आहे. ही पट्टी चार तोळ्याची, साडेचार तोळ्याची.
ओके, पट्टी चार तोळ्याचे, साडेचार तोळ्याचे.
हां, थोडा हेवीमध्ये हा पॅटर्न आहे. हे बासष्ट ग्रामची ही चेन आहे आणि वाटीमणी दीड तोळ्याची, म्हणजे बारा ग्राम.
ओके, अच्छा, बारा ग्रामचे.
हो, त्याच्यामध्ये तुम्हाला कमी जरी हवा असेल तरी पण भेटेल लाईट वेटमध्ये.
अच्छा, म्हणजे अच्छा, लाईट वेटमध्ये जर चार पाच तोळ्यापर्यंतचं जे आहे ते हे बंच पॅटर्नमध्ये आहे ना, जे सध्या खूप चालतात.
हो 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 हां, ट्रेंडिंगमध्ये हे पण आहे अँटिकमध्ये. याला जे स्टोन आहेत ना, कलर स्टोन, हां, कलर स्टोन ज्वेलरी, रजवाडी पॅटर्न आहे हा पण.
अच्छा, ओके.
याला पण तुम्ही पेंडंट वगैरे तुम्हाला अँटिकमध्ये जर हवा असेल ना तर तुम्हाला भेटन करून हा पण.
हम्म हम्म. हा कितीपर्यंत जाईल हा टोटल?
हा कमीच आहे मॅडम. तीन तोळ्याची ही चैन आहे आणि याला वाटीमणी अटॅच नाही आहे याला.
वाटे.
ही चैन वेगळी आहे, पेंडंट वेगळे आहे, पण ते आपण अटॅच करून ठेवलंय.
ओके ओके, आणि जर पूर्ण सेट घ्यायचा तर किती तोळ्यापर्यंत येतो?
साडेपाच तोळ्याचा पूर्ण सेट आहे हा. हो,
साडेपाच तोळ्यामध्ये पूर्ण सेट बसेल. ओके, आणि हा
सेम हा पीस टेम्पलमध्ये पट्टी आणि वाटीमणी सकट आहे हा. पूर्ण पाच तोळ्याचा आहे हा.
ओके, पूर्ण पाच तोळ्याचा आहे ना?
हो,
तर हा वाटीमध्ये आहे आणि अशी पट्टी आहे.
वाटीमध्ये आहे.
तर पूर्ण पाच तोळ्यामध्ये बसेल हा सेट. तर हा सेट पण खूप सुंदर आहे आणि हे सगळे तुम्हाला सुरुवात जसं मॅडमनी सांगितलं अडीच तोळ्यापासून सुरुवात आहे. तुम्ही असंही लावू शकता, हे पाहू शकता. जर तुम्हाला वाटी नको असेल, सिंगल पेंडंटमध्ये हवा असेल तर तुम्ही असंही पॅटर्न घेऊ शकता. आणि याचं वेट आहे दहा ग्रामच्या आसपास ह्या पेंडंटचं, दोन तोळ्यामध्ये.
हम्म हा दोन तोड्यामध्ये बघा,
वाव, तर हा पूर्ण दोन तोळ्यामध्ये आहे ना, एकदम सुंदर.
भरीव पीस आहे पूर्ण. हा पूर्ण दोन तोड्यामध्ये हा. डेली यूजला पण करू शकता तुम्ही.
बंच पॅटर्नमध्येच आहे ना आपण?
हो, बंच पॅटर्नमध्ये हे पूर्ण चेन हवी असेल तर हा पण एक पॅटर्न आहे बघा.
अच्छा, पूर्ण चेनमध्ये.
हा, वेगळं काहीतरी बघायचं असेल तर याला हो, काळे मणी कमी आहेत, वाट्या सुंदर आहे त्याच्या बघा असं
वाव, हम्म, एकदम. आणि वाट्या एकदम वेगळ्या आहेत काहीतरी.
वेगळे आहेत. हा,
हां, हा कि याची किती आहे?
याचे ना हे साडेसतरा ग्राममध्ये पूर्ण पीस आहे.
साडेसतरा ग्राममध्ये पूर्ण पीस. वा, हा तुम्ही बघू शकता साडेसतरा ग्राममध्ये तुम्हाला पूर्ण पीस बसेल. हा एकदम सुंदर आणि फॅन्सी वाट्यांमध्ये आहे, चेन पॅटर्न आहे आणि खाली काळे मणी मिळतील तुम्हाला. हा जो आहे तो
हा एक पट्टी पॅटर्नमध्ये हा हा जसा पट्टी पॅटर्न आहे ना तशातला हा पॅटर्न आहे येलोमध्ये.
हम्म हम्म हम्म. म्हणजे जे मोठे गंठन जे असतात त्याच्यामध्ये ना.
त्याच्या अगेन्स्ट तुम्ही हे पण घेऊ शकता, डेली यूजसाठी बेस्ट आहे.
वा, एकदम मस्त.
आता स्लॅब वाईज डिस्काउंट पण चालू आहे.
ते याचं किती याचं किती वजन आहे?
याचं वजन आहे ना सोळा सोळा सातशे, सोळा ग्राम सातशे, दीड तोळ्याच्या थोडं वरती आहे.
म्हणजे दीड तोळ्याच्या थोडंसंच वरती, थोडं वरती.
हां, पण पॅटर्न सुंदर आहे.
वा, पॅटर्न एकदम सुंदर आहे. आता काय डिस्काउंट चालू आहे
आता up to thirty percent discount चालू आहे मजुरीवरती.
मजुरीवरती?
स्लॅब वाईज वेगवेगळं आहे, जसं तुम्ही घ्याल तर त्या ग्रामेजेसवरती जेवढा तुमचा डिस्काउंट बसेल तेवढं तुम्हाला डिस्काउंट भेटेल.
अच्छा, तेवढा.
हो,
ओके. टेम्पलमध्ये विदाऊट पेंडंट आहेत ना हे?
हां,
तर ह्या काही पॅटर्न्स आहेत टेम्पलमध्ये आहेत, विदाऊट पेंडंटमध्ये आहेत. तर हे पण आणि फॅन्सी पण आहेत पॅटर्न, एकदम सुंदर आहे. ज्याचं पहिल्याचं जे आहे त्याचं वेटेज साडेसतरा ग्रामच्या आसपास बसेल.
साडेसतरा.
त्यानंतर हा जो आहे तो तुम्हाला अठरा ग्रामच्या आसपास बसेल सेकंड नंबरचा. त्यानंतर हा पण एक पॅटर्न छान आहे, पॅटर्न पण बघू शकता तुम्ही. गहूमणीमध्ये आहे, ज्याचं वेट आहे पंधरा ग्रामच्या आसपास बसेल हा. आणि हा जो आहे तो तेरा ग्रामच्या आसपास बसेल. तर हे सगळे दीड तोळ्यापर्यंतचे आहेत ना?
हम्म
तर हे तुम्हाला दीड तोळ्यापर्यंतचे आहेत.
दीडच्या पुढे वाटी पेंडंट तुम्हाला काही हवं असेल तुम्ही करू शकता.
वाटी पेंडंटसुद्धा तर हां मग करू शकतो आपण.
हो,
आपल्या हां, डिफरंट आहे.
ह्याच्या पण वाट्या जरा वेगळ्या आहेत. हम्म.
आपल्या चॅनलवरती P N Gadgil Jewellers खूप सारं कलेक्शन आपण नेहमी कव्हर करतो. तर हा एक पॅटर्न बघा, एकदम युनिक पॅटर्न आहे आणि छानपणे दिसायला. ज्यांना असं ट्रेडिशनल वाट्या आणि फॅन्सी वाट्या हव्या असतील तर त्यांच्यासाठी एकदम मस्त आहे.
दीड तोळ्यात,
दीड तोळ्यापर्यंत हे बसेल तुम्हाला पूर्ण. त्यानंतर हा सतरा ग्रामच्या आसपास बसेल. त्यानंतर हा फॅन्सीमध्ये पण तुम्ही बघू शकता, एक तोळ्यापर्यंत बसेल हा तुम्हाला.
एक तोळ्यापर्यंत,
आणि हा पण एकदम छान आहे बघा पॅटर्न, एकदम मस्त पॅटर्न आहे. आणि साडीवरती वगैरे किंवा तुम्ही असं कोणत्याही लग्न कार्यामध्ये पण सुंदर असं घालू शकता तुम्ही. ज्याचं वेट आहे पंधरा ग्राम, साडे पंधरा ग्रामच्या आसपास तुम्हाला हे बसेल पूर्ण.
स पंधरा ग्राम.
हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे. लॉंग किती आहे?
हे बघा, हे जे नेकलेस आहे ना हा सात तोळ्यापर्यंत आहे पूर्ण नेकलेस विथ पेंडंट पूर्ण.
हां, ओके.
हा बंच पॅटर्न आहे मंगलसूत्र.
आणि मग
हा सगळ्यात कमी वजनमध्ये मोठा दिसणारा पॅटर्न आहे. चार तोळ्यामध्ये पूर्ण पॅटर्न आहे हा मंगलसूत्राचा.
वाव, हा पूर्ण चार तोळ्यामध्ये बसतो, मस्तच.
हम्म.
आणि लॉंग पण आहे चांगला ना.
लॉंग पण आहे चांगला, हाईट वगैरे पण आहे.
तर हा एकदम छान आहे.
त्याला तुम्ही जर कानातले घ्यायचे असेल तर कानातले पण घेऊ शकता
हम्म. हा पॅटर्न बघा एकदम छान आहे. लॉंगमध्ये दिसायला हेवी आहे पण आहे तुम्हाला चार तोळ्यामध्ये हा पूर्ण बसेल विथ पे विथ वाटीमध्ये.
विथ वाटेमणी.
हा पण एकदम छान आहे लॉंग गंठनमध्ये.
हा साडेचार तोळ्याची ही बंच पॅटर्न जो आहे हा साडेचार तोळ्याचा आहे.
ओके,
आणि याला पेंडंट तुम्ही तुम्हाला आवडेल तो लावू शकता. हा आम्ही टेम्पररी लावला आहे, अटॅच नाही आहे त्याला.
हा ओके. आणि ह्याचं वेट किती पेंडंटचं?
याचं वेट आहे ना एक तोळ्याच्या आसपास आहे, दीड तोळा आहे, पंधरा ग्रामचं पेंडंट आहे.
म्हणजे हे पाच साडेपाच तोळ्यापर्यंत बसतो तरी पण.
हां,
तर हा पॅटर्न वेगळा आहे, हा डिफरंट पॅटर्न आहे, पाहू शकता एकदम वेगळा पॅटर्न आहे.
पॅटर्न वेगळा आहे खूप. हां,
आणि हा तुम्हाला जसं यांनी सेट बनवला त्या सेटनुसार जर याचं वेट आहे पाच साडेपाच तोळ्यापर्यंत बसेल. जर इन केस तुम्हाला छोटं काही पेंडंट हवा असेल यांना तर हे पण तुम्ही करू शकता. आणि वरचे जो चेनचा पॅटर्न आहे तो साडेचार तोळ्यामध्ये बसेल तुम्हाला. तसं सुंदर पण इथे तुम्हाला पाच तोळ्यापर्यंत गंठनचे पॅटर्न्स इथे पाहायला मिळतील. तर आपण पाहतो मंगळसूत्र आणि पेंडंटमध्ये कलेक्शन. तर तुम्ही पहा लाईट वेटमध्ये दाखवते, हेवीमध्ये अवेलेबल आहे. जर काही जणांना हेवीमध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही स्टोअरला व्हिजिट करा. मी आज कलेक्शन कवर करते लाईट वेटमध्ये. तर तुम्ही हे काही पॅटर्न्स बघू शकता. टू पॉईंट थ्री ग्रामचा आहे हे. त्यानंतर हा पण एक पॅटर्न, हे साऊथ पॅटर्न टाईप आहेत का सगळे? हो ना.
हम्म, साऊथ पॅटर्न आहे ते.
हा आहे टू पॉईंट वन ग्राममध्ये. हे सगळे साऊथ पॅटर्न सुंदर असे नवीन आणि युनिक जर तुम्हाला हवं असेल त्याच्यामध्ये ना तुम्हाला अजून एक कमी दाखवते मी. हा आहे वन पॉईंट एट ग्राममध्ये. हा फक्त तुम्हाला वन पॉईंट एट ग्राम. याच्यामध्ये काळ्या मण्यांमध्ये पण तुम्ही घातला ना तरी छान दिसतं हे. त्यानंतर हा मॅडमच्या हातातला बघा, सव्वा तीनपर्यंत एकदम छान आहे हा.
हे सव्वा तीन पर्यंत आहे बघा. हा पण वेगळा पॅटर्न आहे, मोठा दिसणारा साडेतीन पर्यंत येतो आतमध्ये.
हम्म, साडेतीनपर्यंत. त्यानंतर हा पण पॅटर्न आहे.
हा पण छान पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे थ्री पॉईंट एट ग्राममध्ये.
नाही नाही आहे.
त्यानंतर हा आहे दोन ग्राममध्ये, हा तुम्हाला दोन ग्राममध्ये बसेल.
हा पण दोन ग्राममध्ये बघा.
वाव, हा पण दोन ग्राममध्ये बसेल. मस्तच, एकदम सुंदर पॅटर्न आहे. आणि हा पण एक बघा फॅन्सी वाटी पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे टू पॉईंट सेवन ग्राममध्ये. एकदम सुंदर पॅटर्न आहे हा पण. आणि तुम्ही बघा दिसायला पण एकदम छान दिसतो आणि दुरून पण छान दिसतो. असे झुमका पॅटर्न आहे. आणि मॅडमनी अजून नवीन कलेक्शन काढले, तर तुम्ही हे पॅटर्न बघा.
ह्या कमी रेंजमध्ये वाट्या आहेत ह्या. जर तुम्हाला लाईट वेट ऑफिस वेअरसाठी जरी तुम्ही घातला ना तरी हा पीस छान आहे बघा.
ओके, वाव, फक्त दीड ग्राम.
दीड ग्राम पर्यंतच आहे हा.
वा, हे ना पाडव्याच्या मुहूर्तावर पण घेऊ शकतात बरेच जण असं.
हो, मुहूर्तावर पण तुम्ही घेऊ शकता. बुक वगैरे पण करू शकता. बुकिंग सिस्टम पण आहे आपल्याकडे.
अच्छा, बुक पण करू शकतो आपण.
हो, हे बघा, मिनारमध्ये वाटीमणी आहे.
वाव, मस्त. याचं वेट याचं वेट
डिझाईन सुंदर आहेत खूप. ह्याचं वेट आहे दोन ग्रामच्या आतच आहे हे.
दोन ग्रामच्या आतच आहे.
हो, दोन ग्राममध्ये भरीव पॅटर्न आहे.
वा
हा एक पॅटर्न आहे बघा, लाईट वेटमध्ये दोन ग्राममध्येच आहे हा. हा पण सुंदर आहे.
वा, मस्त. हा पण सुंदर पॅटर्न आहे.
हम्म व्हर्टिकल वाटीमणी याला म्हणतात.
आणि हा एक पॅटर्न,
फॅन्सीमध्ये बघायचं असेल तर हा एक फॅन्सीमध्ये प्लेनमध्ये अडीच ग्राम फक्त.
वाव, हा पण सुंदर पॅटर्न आहे.
याला ब्लॅक बेल्ट जरी तुम्ही लावली ना तरी पण छान दिसेल.
लावले ना तर मस्त दिसतं.
हो,
पूर्ण मंगळसूत्र पाडव्याच्या दिवशी पण तयार होते अडीच ग्राममध्ये.
कर हां. लाईट वेटमध्ये सुंदर कलेक्शन आहे. हा पण एक आहे बघा, एकदम वेगळा पीस आहे हा पण.
वाव,
तीन ग्रामच्या आतच आहे हा, दोन पॉईंट आठशे.
वाव, मस्त.
हम्म
तर हे काही कलेक्शन आहे.
हा काहीतरी वेगळं आहे.
हा हा पण छान आहे. हे तिकडचे पॅटर्न जास्त चालतात ना साऊथमध्ये.
मिनार हा साऊथचं आहे. चार ग्राम मध्येच हा पीस आहे पूर्ण. मोठा दिसणारा पेंडंट आहे पूर्ण.
ओके, चार ग्राममध्ये पूर्ण.
हम्म
मस्त.
हे लाईट वेट आहे, तीन ग्राम पर्यंत.
तीन ग्रामपर्यंतचे.
हम्म
वा,
हे बघा,
हा पण छान आहे.
तीन ग्रामच आहे पूर्ण.
तर हे सुंदर असं कलेक्शन आहे पेंडंटमध्ये, जे की तुम्हाला अगदी दीड ग्रामपासून दाखवलेलं आहे. आणि ह्यातही भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल.